G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
समय था तब तो तू बदला नहीं. वेळ होती तोपर्यंत नाही बदलू शकलो. जब बदलने का समय था तब तो तू बदला नहीं, अब जो बदला क्या हुआ, अब जो बदला क्या हुआ, सब कुछ बदल जाने के बाद होश आता है मनुष्य को उम्र ढल जाने के बाद, होश आता है मनुष्य को उम्र ढल जाने के बाद. आता हे त्यांना कळतंय ज्यांना स्वर कळतोय, ताल कळतोय. स्वरही कळेना, तालही कळे, नुसते असे पाहत बसले. ते टाळी वाजवून येत, गुणगुण करेना, काही बोलेना झाले, काही प्रतिसाद नाही, काही हा नाही, हो नाही, काही नाही. राहू दे. एक सांगू का, प्रामाणिकपणे कीर्तनात बसला थोडाफार स्वर कळावा, थोडाफार ताल कळावा, दोन्ही कळत नाही ते उगं पाहत राहते नेमकं चाललंय काय. आणि खरंच काही लोकांच्या चेहऱ्यावरचं शेवटपर्यंत प्रश्नचिन्ह हलत नाही, नेमकं चाललंय काय. त्यांना राग आला की राग येतो, आता कळत नाही तो वेगळा भाग, त्यात आमचा दोष काय, ते असे पाहत राहते. आणि खरंच काही लोकांना कीर्तनातला कुठलाच स्वर कळत नाही, कुठलाच नाही, असाही का कुठलाच स्वर कळत नाही, पण एक स्वर मात्र नक्की कळतो, ज्ञानेश्वर. टाळ्या. काय हे पहिल्या ठेक्याला टाळी वाजवते, त्यांना वाटतं कीर्तन निघायला. काय उपयोग आहे? जाणीव असेल तर आनंद घेता येतो. आणि का स्वराची जाणीव असावी? कारण स्वर हा ईश्वराकडे नेण्याचा फार गोड मार्ग आहे, फार गोड.
भोर तालुक्यामध्ये रुक्मिणी खिलार गोशाळा या नावानं आमची वैयक्तिक गोशाळा आहे, ज्या माध्यमातून जातीवंत खिलार गाई आणि जातीवंत मोठ्या मापाचे खिलार वळू बैल त्यांची सेवा मी करतोय. आज खऱ्या अर्थानं गाई ही आपली दुसरी आई आहे याची जाणीव प्रत्येक माणसाला झाली पाहिजे आणि जी काही गोहत्या सुरू आहे ती थांबली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या अंतःकरणानं एक तरी खिलार गाई आपल्या घरी असावी आणि त्याची सेवा आपल्याकडून घडावीच घडावी या प्रकारची खरी अर्थाने विनंती करते. आज खरंच गोड अशा पद्धतीचं आयोजन इथपर्यंत करून आदरणीय यशवंत शिक्षण संस्था कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या संस्थेचे मुख्याध्यापक आदरणीय त्याचबरोबर श्री संत सद्गुरू गोदड महाराज अधिकृत अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री शशिकांत उर्फ दादा पांडुरंग पाटील यांच्या या सेवापूर्ती सत्कार समारंभाच्या निमित्तानं सर्वच आयोजित त्यांच्यावरती प्रेमस्नेह करणारी मंडळी, त्याचबरोबर सर्व कुटुंब खऱ्या अर्थानं खूप मनापासून एकदा धन्यवाद दादांसाठी जोरदार टाळी वाजवा सर्वांनी. त्याचबरोबर आज कीर्तनरूपी सेवेचं आयोजन करून इथपर्यंत निश्चितच आग्रहाचं आम्हाला बोलवणं झालं. त्याचबरोबर कीर्तनरूपी सेवेकरिता सुंदर अशी गायनाची साथ ज्यांची प्राप्त झाली आदरणीय हरिभक्तीपरायण प्रभाकर महाराज काळे, मनापासून धन्यवाद. एकदा जोरदार टाळी वाजवा काळी महाराजांसाठी. तसेच त्या ठिकाणी आदरणीय सुनील महाराज, मनापासून धन्यवाद सुनील महाराज, छान पद्धतीची सेवा प्राप्त झाली. तसेच आमचे आदरणीय हरिभक्तीपरायण निळकंठेश्वर महाराज काळे, एकदा जोरदार टाळी वाजवा काळे महाराजांसाठी, कारण सुंदर असा स्वर त्यांचा, गोड असं गायन. त्याचबरोबर आदरणीय हरिभक्तीपरायण तेजस महाराजांसाठी जोरदार टाळी वाजवा, सुंदर अशी सेवा गायनाची उत्कृष्ट अशी साथ प्राप्त केलीत महाराज, तुमचाही धन्यवाद. तसेच प्रवीण महाराज असतील, मंडली महाराज असतील आणि त्याचबरोबर आमच्या माता भगिनी इथपर्यंत उपस्थित राहिल्या टाळ घेऊन मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर या ठिकाणी मृदुंगाची उत्कृष्ट अशी साथ, या निर्जीव चमड्यातून ध्वनी निर्माण करून तो आपल्या हृदयापर्यंत पोहोचवणं एवढी सोपी साधना नाही आणि एवढी छान पद्धतीनं ज्यांनी खऱ्या अर्थाने सेवा केली आदरणीय सर्वेश्वर महाराज फार मनापासून धन्यवाद. दादा गोड अशी या ठिकाणी मृदुंगाची साथ प्राप्त झाली, फार मनापासून धन्यवाद. आणि त्याचबरोबर सुरांची साथ संतोष महाराज मनापासून धन्यवाद महाराज तुमचंही. त्याचबरोबर या ठिकाणी सर्वच उपस्थित जनसमुदाय उपस्थितांच्या चरणी नतमस्तक होते. त्याचबरोबर सरांच्या मेहुणेच्या घरी सुद्धा काय नाव खोशे पाटील यांच्या इथे जेवणाची सुंदर अशी व्यवस्था त्या ठिकाणी झाली, त्यांचाही धन्यवाद. त्याचबरोबर कारण आपल्या भागची प्रसिद्ध असणारी कोणती आमटी, शिपी आमटी ही याचा लाभ मला आज मिळाला बरं का, त्याचंही फार मोठं धन्यवाद. आणि कॅमेरामॅन दादा असतील, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सर्व श्रोते माईबापांच्या चरणी नतमस्तक होते, श्री संत गोदड महाराजांच्या चरणी नतमस्तक होते. आणि अधिक न बोलता सर्व श्रोते माईबापांच्या चरणी नतमस्तक होऊन सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, खऱ्या अर्थानं ज्यांना हित कळालं, ज्यांच्या कुळामध्ये सात्विक विचारांची कन्या कुळे पुत्र त्या ठिकाणी झालीत, त्याचबरोबर खऱ्या अर्थानं अखंड.
1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.